Hi guys, Rohini Gaikwad blog चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहेत सगळे? मस्त मजेत असणार आहे आणि मी पण मस्त मजेत आहे. चलो, आज हो का समर्थकडं आहे पूजा, स्वामी समर्थाची पूजा करायला लागला समर्थ दाखला बघा. त्यात हो का उपासाचं खायला लागले तर काजू बदाम आणि काजू बदाम खजूर ताजे ताजे घ्यायचे. त्याला मी ते सांगते, दहीहंडीत नको करू, बरं नाही तर आराम कर.
सांगतो बघ तुला. वा. होय, सांगतो होतो मग मी तुला. घरात बस, अभ्यास करत.
Bye bye.
जाऊ का?
हां.
तो कपडा ते पुसायचा.
काय ठेवते तर काय की त्यात गॉगल ठेवते तर गॉगल गॉगल ठेवते त्या कप्प्यात. हाय का की हे काम करा की. हा, तीन वाजता जाता का तुम्ही दत्तनगरला? तसंच जावा कामावरून तीन वाजता. हवा ऐका, तुम्ही जावा एकटं, पोरगं बी आजारी आहे. तिकडचे तिकडे जावा, सात वाजता घरी या चाल की. हो, तुम्ही जावा. बाय. हळूहळू पुसा. काय हां, ताप कमी आहे? कमी जास्त होतोय रे, येतोय जातोय येतोय.
बंदच करून.
अंगावर अंगावर घेऊन दोन गोदड्या घेऊन झोपतोय आणि त्यांना ताप हे होतोय जास्त. इथं समर्थाला बरं नाही बघा, सर्दी ताप, तापच लय यायला लागला, रात्रभर ताप आहे. मग झोपलाच नाही, सारखं मम्मी मम्मी करत होता दीड वाजेपर्यंत. मला पण नाही त्यांना झोपू दिला अजिबात. दीड वाजेपर्यंत जागे आहे मी तर, दीड वाजेपर्यंत. आणि डोळ्याला काजळ लावलं, लय जळ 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 इतकं डोळं हे होत होतं माझं. अरे समज ना, हो बेकार झालं होतं बाबा.
डोळ्याला लावलंय काजळ, लय हे होत होता. आता कसं वाटतंय? आणि फॅन कशाला लावलाय? हा कशाला त्याला फॅनच लावतोय पोरग, गरमच होतंय म्हणतंय.
राहू दे, राहू दे.
मला तर नाही बाबा सण होत फॅनानं, माझं ना लय मस्तक जड येतंय बाबा. आता कशी पूजा केली कसं काय दाखवते. गेलं ह्यांनी बी कामाला गेला सुरुवातीपासून, स्वयंपाक पण झाला. ह्यांना उपवास आहे, दिदूसाठी मी डबा केला, दिदू मी आणि ह्यां समो समरूसाठी तिघांसाठी केलं आहे बघा भाजी आणि चपाती. हे बाळा सोना, तू काय चहा बी नाही प्यायला? हां उशीर लागला की.
चहा गरम कर, मी आलो तर ती पूजा करून. चहा गरम होऊस तर माझी पूजा होते.
ठीक आहे. हा का बॉक्स अजून इथंच आहे बघा. त्यांनी एक महिना ठेवायला सांगितलं आहे की एक महिन्यात ते फ्रीज गार नाही झालं किंवा भाज्या वगैरे काय खराब झाल्या किंवा फ्रीजचा आवाज यायला लागला काय झालं तर परत हा असा बॉक्समध्ये भरायचं आणि रिपेअर ती घेऊन जायचं आणि दुसरा दुसरा आपल्याला नवीन देणार. त्यासाठी ते म्हणतात एक महिना ठेवा. तर एक महिना ठेवला आहे का. सकाळ सकाळ तर एक मूठ तुळशीची पानं नुसते असं असं हलवली, असे असे हलवली, सगळी पानं पडली. मग आता एक पण नाही पडलं, सगळं येत्यातला सगळं का स्वच्छच करून आपण स्वच्छ केलं, त्यातलं पालं बिलं सगळं काढलं. आता हे थोडंसं राहिलं आहे, या कोरपडमध्ये पण काढलं आहे सगळं साफ केलं. ह्यातलं पण थोडं काढलेलं, पण सकाळ सकाळ लय गडबड होती माझ्या मागं स्वयंपाकाची. काय आलंय काय की घरात पूजा आहे, पूजा पूजा करतात. अयो
चहा गरम कर.
काय दुखतंय का तुझं बाळा?
काय?
काय दुखतंय का?
हो, दुखतंय डोकं.
काय हो, पुसायला लागलं फोटो. हळूहळू हळूहळू पुस, हलवू नको अजिबात फोटो. चला आता पूजा करू. आज देहातच येणार. सगळं काम केलंय आणि सगळं आवरलंय ना, आता मी चालले कामाला. तर आता किती वाजले ते बघा, अकरा वाजत आल्या. आणि ह्याने गोळ्या औषध खाल्लं का रे?
तेरे भाई के हर सपने होंगे पूरे.
हो, खाल्लं.
स्पोर्ट्स कार टू सीटर.
ह्यानं गोळ्या औषध खाल्लं, कुठं जाऊ नको.
रिटायरमेंट प्लान के साथ सबसे पहले लाइफ इंश्योरेंस.
थोडासा हाय ताप नॉर्मल.
राहू दे.
हां नॉर्मल.
तीन चार पाच दोनशे दहा.
सुट्टी मला दे खर्चायला.
दे पैसे.
देते की नंतर संध्याकाळी. बंद आहे, राहू दे. हं?
नाही, पैसे द्यायचे मला आज.
कसले?
ते पोरांना पैसे द्यायचे.
कधी देणार आहे?
आज देणार आहे.
हा का?
शंभर रुपये आहेत का?
संध्याकाळी देते. आज काय लगेच देणार आहे का तू?
मी आज देणार आहे.
कधी संध्याकाळी देशील ना?
नाही नाही, दुपारी देणार आहे. दुपारी पोरं येणार आहेत, मग ते सामान आणायला जाणार आहेत पोरं.
हा का? बरं बरं.
पाहिजे असतील तर ते.
मला लागतात ना सुट्टी रिक्षाला जायला यायला किंवा एका दिवशी तिथे पल्ल्याला गुडघा लय दुखतोय अहो, काय सांगायचं.
दोनशे दहा.
पल्ल्याला आबाळ ते आलं ना, पाऊस आला की गुडघा लय दुखतोय, जामच होतोय. चला आवरले, मग आता जाते मी. तर नक्की व्हिडिओ बघा कसा वाटला. आज म्हणलं चला ब्लॉग काढावा आजला कंटेंट कसा वाटतं कसा नाही. चला बाय बाय.